तुमचं काय सर्टिफिकेट दाखवा सर, सर्टिफिकेट दाखवा.
हो, नाही आहे. मी तुम्हाला काय म्हणालो?
मग तुम्ही या ड- जया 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 जया, एक मिनिट.
हो, तुम्ही हा.
तुम्ही का चढले या डब्यात?
हो, माझा आजारी आहे. मी तुम्हाला जे काय ते तिकडे उतरतो, तुम्ही दाखवा.
आजारी आजारी माणसांसाठी डबा आहे, कुठे लिहिलंय?
आजारी आजारीचा तुम्ही मला शिकवलं, आजारी माणसासाठी नाही, ऑपरेशन जास्त आहे.
कुठे लिहिलंय?
लाईव्ह आहे.
कुठे लिहिलंय?
आता चला, तुम्हाला आहे तर विचारा.
चला नाही, चला नाही.
हा, तुम्ही विचारा.
हे माझं आहे, तुमचं दाखवा सर्टिफिकेट.
माझं मी तुम्हाला काय म्हणालो, आज तुम्ही दाखवा ना, उतरा ना.
त्यांचं ऐकून घेऊया, त्यांचं ऐकून घेऊया. हा, बोला साहेब.
हो, ते मला तुम्ही हो मा- मी दा- हा, दहा वेळा मला सांगू नका तुम्ही.
तुमचं सर्टिफिकेट दाखवा, नाही तर तुम्ही बाहेर व्हा. तुम्ही बाहेर व्हा. सर्टिफिकेट द्या, नाही तर बाहेर व्हा तुम्ही.
हा, चला तुम्ही जिथे हा तुम्ही उगा तुम्ही सर्टिफिकेट घेऊन आहे ना, स्वतःला जास्त संपत्ती घेऊ नका, हेही तुम्हाला सांगतो.
उगीच तुम्ही स्वतः सर्टिफिकेट लोक शानपण शिकू नका. अच्छा, संपत्ती?
हा हा, तुम्ही संपत्ती घे- हा, लक्षात गेलं.
अहो, काय बोलताय तुम्ही? संपत्ती काय संपत्ती?
हा, तुम्ही दहा वेळा हो, तुम्ही बाकी लोकांना तुमच्या कार्डवर आहे ना, तुम्ही तुमच्या कार्डवर आहे ना, बाकी लोकांना खूप त्रास देत आहे.
अहो, विषय कुठे चाललाय? तुम्ही काय बोलताय? तुम्हाला कळतंय का? अच्छा, मग तुम्ही तुम्ही दुसऱ्या डब्यात जाणार, इथे कशाला आम्हाला शानपण शिकवायला येताय?
लक्षात आलं मग? हो, माझा हो, तुम्ही मला गरज नाही. हा?
अरे, सर्टिफिकेट नाही है उसके पास.
अहो, माझा तर मग सांगितलं की ना मगाशी, तू माझं काय विचारू नको, तू तुझं ते कार्ड घेऊन ते मला माहिती आहे. हा, हो, तू मा- मी तुला सांगितलं की नाही?
सर्टिफिकेट दाखव तू, सर्टिफिकेट दाखव, सर्टिफिकेट दाखव तू, बस बस.
हा. हा? हा? अरे नाही, तुला एकदा बोलून झालं, तू का मला सांगतो?
अरे, त्याच्याकडे सर्टिफिकेट नाही मित्रा.
हा, तुला माहिती आहे का कोणाकडे काय आहे? तुला कायदा माहिती आहे का?
अरे कायदा, ओ दादा, कायद्याची भाषा तुम्ही नका करू.
एवढीच माणसं
कायद्याची भाषा तुम्ही नका करू. तुम्ही प- पहिला पुढच्या तुम्ही पुढच्या स्टेशनला उभे, तुम्ही उतरून जा पुढच्या स्टेशनला.
तू जिथे आहे ना तिथे उत्तर तुम्ही तुला दाखवतो.
मला उ- अहो अहो, मी इथे दाखवा ना साहेब.
तू मला कायदा आहे तशा प्रत्येक कायदा आहे ना.
तुम्ही कायदा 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 नको सांगू.